बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येणारी पौर्णिमा ही माघी पौर्णिमा, नव्याची पौर्णिमा, कुलधर्म पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा नव्याच्या पौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी शेतामध्ये पिकलेल्या नवीन धान्याची पाच कणसे ही मंदिरामध्ये अर्पण केली जातात. तसेच घराच्या दरवाजावरही कणसे बांधली जातात. शेतामध्ये नवीन पिकलेल्या धान्याचे नैवेद्य बनवून आपल्या कुलदेवतांना अर्पण केले जातात. बरेच लोक या दिवशी म्हणजे माघी पौर्णिमा किंवा नव्याच्या पौर्णिमे दिवशी आपापल्या कुलदेवतेच्या किंवा कुलदेवीच्या दर्शनाला सुद्धा जातात. कारण ही माघी पौर्णिमा म्हणजे आपली कुलधर्म पौर्णिमा असते. वर्षभर राहिलेले विसरलेले कुलधर्म कुळाचार या दिवशी पूर्ण केले जातात. ज्यांना काही अडचणीनिमित्त या दिवशी आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवता यांच्या दर्शनाला जाणे शक्य नसेल, ज्यांना आपली कुलदेवता माहीत नसेल, अशा लोकांनी आपल्या घरच्या घरी पुरणवरणाचा स्वयंपाक बनवून घरच्या देवतांना नैवेद्य दाखवून हा नव्याच्या पौर्णिमेचा सण साजरा करावा. कारण कुलदेवतांसाठी हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. हा माघी पौर्णिमेचा सण हा फक्त कुलदेवतांना समर्पित असल्यामुळे सोशल मीडियावर या दिवशी येणारे इथे टाका दोन लवंगा, तिथे टाका थोडे जिरे, तिथे टाका थोडे मिरे, इथे लावा हळद असे उपाय टाळून आपापल्या कुलदेवतेची सेवा करावी.